ये ये हे तिकडे. हा, आता जातील ते, जातील. घूमने को निकले हम घर से बाहर हम.
ए, वरून चाल छोटू.
बदकांना आंघोळ करायची आहे. चलो चलो, जल्दी जल्दी. ते तिकडच्या पाण्यात चाललेले, ते घाण आहे ना पाणी. बघ, रस्ता माहिती आहे, बघ कसे वळतात आहे. ए, टुबुक टुबुक टुबुक. ए, मी पण चालू त्याच्यासारखं. थांब, मी चालते.
दादा, वाचवा, चाप चाप.
पुढे.
तो मध्ये एक आहे मग.
तुला बोलली बदकासारखं चाल. ते गाईला घाबर ना, बैलाला. टुबुक, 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 टुबुक चालतं. आता बैला. ए, ए, ए. कुठे पाणी?
इथे.
हा, आंघोळीला. बापरे. रस्ता माहिती आहे ना? आता किती वेळ आंघोळ करणार? आ, आ, मस्त मस्त मस्त. खोल आहे का ग?
हो.
पोहता तुम्ही? नाही ना?
आटला का?
आता खूप खोल आहे.
हो.
मस्त. हे बघ, चांगली विहीर आहे. मग खोल आहे खड्डा आणि बोलतात. तू पोहला का रे अक्षय?
हा, पोहतो कधी कधी.
खोल आहे खूप.
जास्त खोल नाही.
आटतं का पाणी मग?
भरावं लागतं पायपाने.
अच्छा, मग भरता का?
हम्म.
आले, झाली तुमची शंभो छोटीशी.
त्या दिवशी खूप होईल.
हा हा आता घाबरले वाटतं आम्ही आलो म्हणून का? आंघोळ नाही पूर्ण केली हो? बस एवढीच. आता बघू आपोआप जातात का. बैल मारायला येतो का त्यांना? Cinematic mode. पांढरी.
सकता मेरा कमाल.
तेरा कमाल दिखा. हा हा, कमाल. चतुर का आले एवढे?
काल आपली आले ते.
ते बघ, ते बघ, दूध बघ, दूध बघ पिते. आवाज येतोय का?
एक वरती आहे.
पोरं पकडतात आहे. मग त्याला पकडलेलं आवडतंय. मी आणला आणला, त्या तिचा पण घे. तिचा आवाज येतोय.
कसं कळतं ना?
हो. ये ईश्वरी, ये. हिचा पण घे. ये, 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 ये. हे बघ, ईश्वरीने उचलला एक. चल, आत ये.
सोड बाळ, सोडून दे.
जा, जा, घरात जा.
हे काय? हे काय आवाज?
राग दाखवतो राग.
राग आला.
जा जा बाळा, नको सोडू आत. थांब थांब, आतमध्ये केमिकल आहे.
पायाला वास येतोय यार.